नमस्कार सर्वांना, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज होळी आहे आणि होळीमध्ये आपण नारळ का वाहायचे, का अर्पण करायचे याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आज फाल्गुन पौर्णिमा, होलिका उत्सव आपण साजरा करत आहोत. शेतकरी आज आपल्या आलेल्या पिकाबद्दल आभार व्यक्त करतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वर्षातून हा एकमेव दिवस आहे की ज्या दिवशी आपण आपल्या घराची दृष्ट काढू शकतो. दृष्ट म्हणजे काय, तर नकारात्मक शक्ती असते. ती नकारात्मक शक्ती आपण आपल्या वस्तूंपासून, आपल्या शरीरापासून, आपल्या पदार्थांपासून आपण दूर करत असतो. यासाठी सर्वप्रथम मी घेतलं आहे एक श्रीफळ, एक नारळ आणि ह्या नारळाने मी घराच्या चारही भिंतींना हे नारळ फिरवणार आहे. जी काही नकारात्मक शक्ती माझ्या पदार्थांवर, माझ्या वस्तूंवर जी काही आलेली असणार आहे ती मी ह्या नारळामध्येही शोषली जात आहे असे गृहीत धरून मी हे नारळ पूर्ण घरभर फिरवत आहे. अगदीच दृष्ट कुणाला जर मान्य नसेल की दृष्ट वगैरे काय प्रकार नसतो, तर तसंही ठीक आहे. मी सुद्धा एनर्जीजला मानते, पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी, सकारात्मक शक्ती आणि नकारात्मक शक्ती. आपल्या प्रत्येकाच्या शरीराभोवती एक ऑरा असतो, प्रत्येक पदार्थाभोवती, प्रत्येक वस्तूभोवती एक ऑरा असतो, एक काही लेयर्स असतात आणि ह्या लेअर निगेटिव्ह एनर्जीमुळे इफेक्ट होत असतात. आता ह्या इफेक्ट झालेल्या निगेटिव्ह एनर्जीला आपण, सॉरी, इफेक्ट झालेल्या ह्या लेअरला, ऑराच्या लेअरला आपण काढण्यासाठी तुम्ही ऐकलं असेल मिठाचा वापर करतात, मिरचीचा, मोहरी इत्यादी अनेक दृष्ट काढण्याच्या वस्तूंचा वापर करतात. परंतु आज आपण जी दृष्ट काढणार आहोत ती घराची, आपल्या इतक्या मोठ्या वास्तूची आपण दृष्ट काढणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पॉवरफुल वस्तू म्हणजे नारळ हेच योग्य आहे. नारळाला त्रिगुणात्मक शक्ती, त्रिगुणांचे प्रतीक मानले जाते. नारळाला कामधेनू, कल्पतरू, दक्षिण भारतात तर हरा सोना म्हणतात. नारळामध्ये देवाने अशी शक्ती दिलेली आहे की एका नरबळीच्या बरोबरीने नारळ आपण वाहत असतो. त्यामुळे आपल्या आपण संपूर्ण घराची जेव्हा दृष्ट काढतो तेव्हा नारळ हे खूप महत्त्वाचे आहे. आणि दृष्ट काढताना आपण चॅन्टिंग करू शकतो की माझ्या घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जावो, जी काही नकारात्मकता सगळ्यांच्या स्वभावामध्ये आलेली आहे, सगळ्यांच्या वागण्यामध्ये आलेली आहे ती निघून जावो, किंवा मला यश मिळो, माझ्या मुलांना यश मिळो, त्यांची अभ्यासात प्रगती होवो. तुम्हाला जे काही हवं आहे, लिटरली मी सांगते, this is manifestation. हे तुम्ही बोला आणि त्या पद्धतीने तुम्ही घरामध्ये फिरा. तुम्ही जे मागाल आज ते तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आपलं घर हे आपल्या सर्व गोष्टी ऐकत असते आणि दिवसातून म्हणतात वास्तुपुरुष 24 तासातून एकदा तथास्तु म्हणत असतो. त्यामुळे घरात आपण कायम सकारात्मक बोलत असतो आणि जे काही तुम्ही बोललेले आहात ते आज खरं होणार आहे ह्या हेतूने तुम्ही नारळ फिरवा. बाकी तुम्ही काही गोष्टी मानत नसाल तर तसंही ठीक आहे, परंतु बघा, मी माझ्या घरातील, तुम्ही जसं बघितलं, मी माझ्या घरातील प्रत्येक वस्तूची, प्रत्येक पदार्थाची, चारी भिंतींची दृष्ट काढलेली आहे. आणि हे नारळ, माझे अगदी झाडं जे काही मला नवीन एनर्जी देत असतात, नवनिर्मितीसाठी मला प्रेरणा देत असतात, ही सर्व माझी झाडं, माझ्या प्रत्येक वस्तू, मी प्रत्येक वस्तूवर प्रेम करते माझ्या, आणि त्यामुळे या सर्वांची दृष्ट काढून मी ते आता नारळ घराच्या बाहेर ठेवत आहे. संध्याकाळी मी होलिका दहनामध्ये हे नारळ होलिकेमध्ये दहन करणार आहे. होलिका इतकी पॉवरफुल आहे की ती कितीही प्रकारची मोठ्या प्रकारची निगेटिव्ह एनर्जी ही आपल्यामध्ये जाळून टाकत असते. त्यामुळे आजची ही सुवर्णसंधी कोणीही सोडू नका आणि आपल्या स्वभावातल्या, आपल्या शरीरातल्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जी ह्या तुम्ही होलिकेमध्ये दहन करा. आज कितीही आजारी माणूस असला त्याच्यावरच्या निगेटिव्ह एनर्जी होलिकेमध्ये दहन होऊ शकतात. धन्यवाद.